जेव्हा आपण Eyebrows करतो ना तेव्हा आपल्या सौंदर्यात अधिक भर पडते आणि अशी हे Eyebrows आपल्याला घरच्या घरी कसे करता येईल, अगदी करायला सोपे आहे आणि आपण जर हे घरच्या घरी करायला शिकलो तर आपला पैसाही वाचतो आणि पार्लरला जाण्याचा वेळही वाचतो. तर नमस्कार, मी शैला आणि तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर Eyebrows करताना प्रथम आहे ना स्व चेहरा अगदी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं तेलकटपणा नसला पाहिजे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आहे ना मग त्याला आपण जी फेस पावडर असते ना ती दोन्ही Eyebrows ला लावून घ्यायची, जेणेकरून मग आपल्याला तो केस उभा राहील आणि दोऱ्यात पकडता येईल. पावडरमुळे तेलकटपणा कमी होतो आणि Eyebrows करायला सोपं जातं. आणि आपण जो दोरा वापरतो ना तो अगदी जाड नसला पाहिजे. जाड दोऱ्यामुळे आपल्या स्किनला रॅशेस येतात आणि त्रास पण होतो. तर मी असा दोरा पकडला आहे आणि त्याला तीन चार वेळा असं ट्विस्ट मारून घेतलं आहे. सराव केला की मग आपोआप जमतं आणि सरावासाठी तुम्ही हातावरचे पायावरचे केस काढायचे, म्हणजे हळूहळू आपल्याला Eyebrows करायची टेक्निक येते. तर Eyebrows करताना आहे ना चेहऱ्यानुसार शेप द्यायचा असतो. गोल चेहरा असेल तर जरा Eyebrows चा शेप हा उंचावर द्यायचा असतो. आणि जर जास्त सेन्सिटिव्ह स्किन जर असेल तर Eyebrows करायच्या आधी थंड बर्फ थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे रॅशेस किंवा लाल पडत नाही. सर्वप्रथम आहे ना साईडचे जे जास्त एक्स्ट्राचे केस असतात ना ते काढून घ्यायचे, दोन्ही बाजूचे, खालच्या बाजूचे पण आणि वरच्या बाजूचे पण. मग हे एक्स्ट्राचे केस काढले की आपल्याला Eyebrows चा शेप कसा आहे तो समजतो. प्रत्येक घरातली प्रत्येक स्त्री ही सणवार लग्न समारंभामध्ये Eyebrows केली जाते. तर एक एक केस अगदी रेषेमध्ये काढायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने दोरा चालवायचा आहे, म्हणजे स्किन जी असते ना ती दोऱ्यामध्ये येणार नाही आणि जखम होणार नाही. मेकअपमध्ये सर्वात उठावदार भाग जो असतो तो Eyebrows चा असतो आणि या Eyebrows जर व्यवस्थित आल्या तर आपला चेहरा आणि आपला मेकअपही खूप सुंदर दिसतो. आपल्या जेव्हा Eyebrows पूर्ण होतात ना तेव्हा Eyebrows पूर्ण झाल्या झाल्या कुठलाही मेकअप करायचा नाही. आणि ज्या ठिकाणचे आपल्याला केस काढायचे आहेत ना तो भाग असा टाईट खेचून घ्यायचा, म्हणजे ते केस काढायला आपल्याला सोपं जातं आणि दोऱ्यात पण पटकन येतात, त्रास पण होत नाही. आता मी एक Eyebrows पूर्ण केलेली आहे आणि दुसऱ्या Eyebrows चे मी वरच्या भागातले एक्स्ट्राचे केस काढून घेते. एक्स्ट्राचे केस काढले की आपल्याला बरोबर शेप कळतो आणि त्यानुसार मग आपण शेप द्यायचा आहे. पुढचा आणि मागचा एक Eyebrows यांना दोन भागामध्ये विभागायची आणि मग त्यानुसार शेप द्यायचा.
जो शेवटचा एंडचा भाग असतो ना तो जास्त पातळ करायचा नाही, तर Eyebrows शेपनुसार त्याची पण रचना ठेवायची. जेव्हा भुवयांचे केस दाट असतात ना आणि ते जेव्हा आपण त्यांना शेप देतो ना तेव्हा त्या Eyebrows खूप आकर्षक वाटतात आणि चेहऱ्याचा लुक खूप छान येतो. पुढचे जे केस असतात ना जास्त ग्रोथ झालेले तर ते व्यवस्थित शेपमध्ये कट करून घ्यायचे किंवा मग कंगव्याच्या साहाय्याने थोडेसे असे विंचरून मग कट करायचे, मग ते शेपमध्ये व्यवस्थित येतात. आता वरच्या भागाचे एक्स्ट्राचे केस काढून झालेत आणि नंतर खाल खालच्या भागाचे आपण एक्स्ट्राचे केस काढू, म्हणजे आपल्याला परफेक्ट शेप कळून जाईल आणि त्यानुसार मग तो शेप द्यायचा आहे. असं खेचून पकडलं ना स्किन तर मग काढायला सोपं जातं, पटकन केस आहे ना ते दोऱ्याच्या चिमटीमध्ये येतात. तुम्हालाही घरच्या घरी जर Eyebrows शिकायचे असले तर सरावाने सगळं शक्य होतं. एक आठ दिवसामध्ये आपण हे Eyebrows करायचे शिकू शकतो. अगदी हलक्या हाताने काढले ना तर अजिबात त्रास होत नाही, खेचून काढले तर त्रास होतो आणि जखमा व्हायची पण भीती असते. तर सुरुवातीला टाईम लागतो, पण नंतर एकदा प्रॅक्टिस झाली की मग एक पाच मिनटामध्ये Eyebrows तयार होतात. आणि जो मिडलचा भाग असतो ना तो पण व्यवस्थित काढायचा. केस उडाले तर मग Eyebrows आकार बिघडतो आणि ते आकर्षक दिसत नाही, म्हणून प्रत्येक लाईन ही व्यवस्थित आणि काळजीपूर्वक काढायची. आणि Eyebrows जेव्हा आपण पूर्ण करतो ना तेव्हा एस्ट्रोजनचं टोनिंग करायचं. ते टोनिंग पण आपल्या त्वचेचा प्रकार काय त्याच्यानुसार केले जाते. जर ऑइली स्किन असेल तर एस एस्ट्रोजनचं टोनिंग असतं. आणि हे टोनिंग कशासाठी करायचं असतं, आपण जे केस काढतो ना तर त्याच्याखाली जे रोमछिद्र असतात ना ते ओपन होतात आणि त्याच्यात धूळ घाण बसून त्यापासून पिंपल तयार होण्याची शक्यता असते. तर ते रोमछिद्रांची तोंड बंद करण्यासाठी आपण एस्ट्रोजनचं टोनिंग करायचं असतं. म्हणून Eyebrows झाल्यानंतर टोनिंग हे खूपच गरजेचं असतं. टोनिंग करायला विसरायचं नाही. तर अशा ह्या आपल्या आकर्षक आणि सुंदर Eyebrows तयार झालेले आहेत. बघा किती छान आकार आणि शेप पण आलेला आहे. मी तुम्हाला दाखवते. थोडीशी क्लिनिंग राहिली आहे तेवढी करते आणि मग मी तुम्हाला हे Eyebrows दाखवते.
हिचा चेहरा गोल असल्यामुळे मी थोडासा असा उंचावरती शेप दिला आहे आणि तिच्या चेहऱ्याला तो छान दिसतोय. आणि पुढची जी एक्स्ट्राची ग्रोथ आहे ना ती थोडीशी कात्रीने कट करून घ्यायची. एका लाईनीमध्ये कट झाली ना मग छान दिसतं. आणि खाली जे बारीक बारीक केस असतात ना शेवटी त्याला हात मारायचा, म्हणजे लवकर ग्रोथ होत नाही. तर मी हे माझ्या पुतणीचे Eyebrows करून तुम्हाला दाखवल्यात. तर आजच्या ह्या Eyebrows केलेल्या तुम्हाला आवडल्या असतील तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. घरच्या घरी Eyebrows करायला पण शिका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. छान आखीव रेखीव आणि सुंदर अशा Eyebrows आपल्या तयार झालेल्या आहेत. बघा किती सुंदर शेपमध्ये आलेले आहेत. तर चला निरोप घेते आणि भेटू अशाच उद्याच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.